ज्या लोकांना जुनाट पोटाच्या समस्या आहेत, अपचन आहे, अजीर्ण आहे, करपट खारट ढेकरा येतात, पोट दुखतं, पोट फुगतं, भूक लागत नाही, तोंडाला चव नाही, अशा लोकांनी काळी मिरी चूर्ण 5 चमचे, सुंठ 5 चमचे आणि लवंग चूर्ण 5 चमचे घ्यायचं. यामध्ये अर्धी वाटी गूळ मिसळायचा आणि छोट्या छोट्या वाटाण्याएवढ्या गोळ्या बनवायच्या. सकाळी जेवण करायच्या आधी 2 गोळ्या 1 कप कोमट पाण्यासोबत, संध्याकाळी जेवण करायच्या आधी 2 गोळ्या 1 कप कोमट पाण्यासोबत नियमित 10 ते 15 दिवस घ्या. पोटाच्या जेवढ्या जुनाट समस्या आहेत त्या पूर्णपणे ठीक होतात. फरक आराम पहिल्या दिवशीपासून जाणवतो तुम्हाला त्याचा.